मी विसरूनच गेले की मोलू आहे रील करायला.
टीम ओनर्स जे आता आहेत त्यांनी पण आम्हाला खूप चांगलं सहकार्य केलं. नियम करताना त्यांचं आम्हाला मोलाचं सहकार्य लागलं. या 8 टीम्स आहेत, जोपर्यंत ते मालक सोडत नाहीत तोपर्यंत आम्ही पण त्यांना बदलणार नाही, कारण शेवटी त्यांनी आज संघटनेला गरज असताना त्यांनी टीम घेतली, आम्ही सांगेल त्या रेटला, आम्ही सांगेल त्या नियमात आज त्यांनी टीम घेतल्या. जोपर्यंत ते सोडत नाहीत तोपर्यंत ते they are part. ते उद्या उद्या वाढवायची झाली तर आम्ही 4 टीम नवीन वाढवतो. 16 संघ उद्या 4च्या ऐवजी 8 आले तर चिठ्ठ्या त्यांच्यातून निघतील, ते मॅच होणार नाही. आपली मुलं पण त्या ताकदीची पाहिजे. त्यामुळे आपला एक संघ 12चा आहे, 96 मुलांना तो हँडल पण झाला पाहिजे, म्हणून आपण बी कॅटेगरीची मुलं घेतलेली आहेत 8, आणि ती पण लॉटरी पद्धतीने दिलेली, त्यांची नावं पण देतो तुम्हाला.
किती सामने होणार आहेत?
पहिल्या दिवशी 7 होतील सामने, शेड्यूल आहे बरोबर ना. दुसऱ्या दिवशी 9 होतील, दुसऱ्या दिवशी 8 होतील, पहिल्या दिवशी 8, दुसऱ्या दिवशी 10, तिसऱ्या दिवशी 10, चौथ्या दिवशी मात्र 4 होतील.
रायगड जिल्ह्यामध्ये रायगड कबड्डी लीगचं आयोजन आपल्याकडून होतं आहे आणि खऱ्या अर्थानं होतकरू खेळाडूंना, उदयोन्मुख खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी अतिशय महत्त्वाचा टप्पा हा मानला जातो. काय नेमक्या स्पर्धा आहेत, स्पर्धेचं स्वरूप काय असणार आहे?
येत्या 7, 8, 9, 10 एप्रिल या रोजी अलिबाग समुद्रकिनाऱ्या ठिकाणी रायगड जिल्हा कबड्डी लीग ही आपण भरवतो आहे. त्याच्यामध्ये 96 खेळाडू जिल्ह्यातील सहभाग घेत आहेत. 2 खेळाडू उपनगर, 2 खेळाडू मुंबई शहर, 2 पुणे आणि 2 ठाणे असे आपण महाराष्ट्रातून 2-2 प्लेयर घेतलेले आहेत. आपण ह्या ज्या स्पर्धा घेतो याच्यामध्ये आपला उद्देश आहे की खेळाडूंना जास्तीत जास्त नवीन स्पर्धेविषयी माहिती मिळावी, त्यांना शिस्त लावावी, म्हणून आपण लीगचं आयोजन करतो. इतर ज्या स्पर्धा होतात त्याच्यात आणि लीगमध्ये खूप मोठा फरक आहे. लीगमध्ये वेळेवर स्पर्धा सुरू होतील, वेळेवरती त्या संपतील आणि त्याच्यामध्ये जे नियम्स आहेत ते पाळणारे कसे पाळले जातात, पंचांची वागणूक कशी असली पाहिजे, ॲज वेल ॲज पंचांनी पण कसं वागलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टींचा अनुभव एकत्रितपणे या सर्व खेळाडूंना मिळण्यासाठी आपण ही लीग केलेली आहे. ह्याला 8 टीम घेतलेल्या आहेत. 8 टीम प्रत्येकाशी खेळणार आहेत आणि 8 टीम मधून आपण बेस्ट 4 टीम काढून त्याच्यामध्ये 1, 2, 3, 4 असे काढून 1, 2मधून जो जिंकेल तो डायरेक्ट फायनलला, हरेल तो 3 आणि 4 बरोबर खेळेल आणि त्यातून जो जिंकेल तो डायरेक्ट परत फायनलला जाईल, अशा पद्धतीची सगळी रचना आहे. सुंदर असं ग्राउंड केलेलं आहे. 5000 लोकांची आपण बैठक व्यवस्था केलेली आहे, बाहेर स्क्रीन लावलेले आहेत आणि थोडेफार आपण प्रोसारखे नियम पण थोडेफार बदललेले आहेत की खेळामध्ये थोडी मजा येण्यासाठी आपण थोडे नियम बदललेले आहेत, जे नियम आगामी काळामध्ये AKFI मार्फत पण बदलले जाऊ शकतात. त्याचा अनुभव येण्यासाठी हा सगळा आम्ही उपक्रम केलेला आहे. ज्या ज्या मालकांनी टीम घेतल्या त्या सर्वांना आम्ही धन्यवाद देतो, कारण सगळे मालक आणि संघटना यांनी मिळून मूल खेळाडूंच्या फायद्यासाठी आज आपण ही लीग घेतलेली आहे. आज लीग घेताना असोसिएशनचे जे सगळे पदाधिकारी आहेत त्यांनी ठरवलं आहे की त्या लीगच्या प्रमोशनमध्ये आमचा कुठेही उल्लेख किंवा आमचे कुठेही फोटो बॅनर्स न येता जास्तीत जास्त खेळाडू कसा प्रमोट होईल त्याच्यावर आम्ही जास्तीत जास्त लक्ष दिलेले आहेत. ज्यावेळेस सामने सुरू होतील त्यावेळेस जशा त्यांच्या बेस्ट पकड होतील, बेस्ट रेड होतील, त्यासुद्धा वारंवार दाखवल्या जातील बाय नेम की बाबा ह्यांनी ही रेड घेतली, यांनी एवढे पॉईंट घेतले. या सगळ्या गोष्टींचा आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांचा प्रचार आणि प्रसार करणार आहोत, जेणेकरून कबड्डी वाढली पाहिजे आणि जिल्ह्यातील कबड्डी निश्चित वाढेल, ज्याचा फायदा आमच्या जिल्ह्याच्या टीमलासुद्धा निश्चित होईल.
या स्पर्धांचा.